नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. बारामतीचा डॉन असल्याची बतावणी करणारा तिसराही खंडणीखोर जेरबंद. उद्योजकाकडून पंच्याऐंशी हजारांची वसुली, आरोपीस तीन दिवसांची पोलीस कोठडी. बारामती कटफळ येथील अवजारे बनवणाऱ्या उद्योजकाला वारंवार धमकावून खंडणी उकळणाऱ्या टोळीतील फरार असलेला तिसराही आरोपी अखेर बारामती तालुका पोलिसांच्या तावडीत सापडला आहे. स्वतःला बारामतीचा डॉन म्हणून दहशत निर्माण करून ऑनलाईन व रोख स्वरूपात तब्बल पंच्याऐंशी हजार रुपयांची वसुली केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून न्यायालयाने आरोपीस तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा तपशील असा: ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आरोपी नीरज रॉय, शुभम मोरे व भूषण रणसिंग यांनी फिर्यादी उद्योजकाला विविध हॉटेलमध्ये बोलावून दारूचे बिल भरण्यास भाग पाडले. कंपनी चालवायची असेल तर दरमहा पैसे द्यावे लागतील, अन्यथा बारामतीमध्ये राहून देणार नाही, अशा धमक्या त्यांना देण्यात आल्या. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये मारहाण, व्हिडिओ रेकॉर्डिंग करून धमकावणे आणि जीवे मारण्याच्या धमक्या देत खंडणी उकळण्याचे तक्रारीत नमूद केले आहे. ही बाब गांभीर्याने घेत पोलिसांनी फरार आरोपीस MIDC परिसरातून अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.